ने आज भाजप विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. आज भाजपने सोशल मीडियावर मोदी तर भारतात जल्लोष होईल, कोण हरलं तर पाकिस्तानात जल्लोष होईल अशा आशयाचा प्रश्न उपस्थित करून मोदींना मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. या जाहिरातीवर काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते Atul Londhe यांनी तक्रार दाखल केलेली आहे.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे पहिल्या दोन फेजमधला जे मतदान झालं त्याच्यानी घाबरून सातत्यानं हिंदू मुस्लिम, भारत पाकिस्तान या मुद्द्यांवर उतरलेले आहे. आणि आज तर त्यांनी कहरच केला. एका मराठी मुख्य दैनिकामध्ये पहिल्या पानावर त्यांनी तुम्हाला जल्लोष कुठे पाहिजे, पाकिस्तानात पाहिजे की भारतात पाहिजे, तशा पद्धतीनं वोट करा. आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, शिवसेना, एकनाथराव शिंदे गट या तिघांनी पण अशा पद्धतीची जाहिरात दिलेली आहे. आम्ही निवडणूक आयोगाला सांगितलं की अशी जाहिरात आम्ही पण देऊ शकतो की तुम्हाला पाकिस्तानात न बोलवता जाऊन बिर्याणी खाणारा प्रधानमंत्री पाहिजे की चायनाला दोन टूक सांगू शकणारा, मणिपूरमध्ये गृहयुद्ध सुरू असताना त्या लोकांमध्ये भारत ब्रह्मदेशाच्या सीमेवर जाऊन आपल्या लोकांना सांत्वन देणारा आणि देशामध्ये भारत जोडो यात्रा, भारत जोडो न्याय यात्रा करणारा प्रधानमंत्री पाहिजे का, अशी पण जाहिरात आम्ही देऊ शकतो.